माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाच्या अध्यक्षपदी डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांची निवड. हैदराबाद येथील पद्मशाली भवनामध्ये शनिवार दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी अखिल भारतीय पद्मशाली संघाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचे अध्यक्षपद निवडीचे पत्र डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांना प्रदान करण्यात आले. यावेळी ऑल इंडियाचे सर्व पदाधिकारी, ऑल इंडिया गौरव अध्यक्ष श्रीधरजी सुंकुरवार, अध्यक्ष कंदिकटला स्वामी, जनरल सेक्रेटरी जगन्नाथ गड्डम, उपाध्यक्ष रामकृष्ण कोंडल, सेक्रेटरी प्रदीप संघा, राष्ट्रीय विभागाचे अध्यक्ष भोला शिवशंकर, सेक्रेटरी तुकेश भैरी, महाराष्ट्राचे निरीक्षक संघा, मुंबई पद्मशाली संघाचे अध्यक्ष गंजी सर यांच्यासह सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत यावेळी पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचे जनरल सेक्रेटरी दयानंद मामड्याल, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे सेक्रेटरी संतोष सोमा, युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कमटम, राकेश पुंजाल, सूर्यकांत जिंदम यांच्यासह डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांचे समर्थक उपस्थित होते. ऑल इंडिया पद्मशाली संघाचे पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या व त्यासोबत असल्याचे ग्वाही देखील दिली. सत्काराला उत्तर देताना नूतन अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी कोठे परिवाराला समाजसेवेचा वारसा तात्यासाहेब कोठे यांच्यापासून मिळाला असून या पदाचा उपयोग समाजातील सर्वांना सोबत घेऊनच करणार, समाजाचे एकी व प्रगतीसाठी करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.